दिवाळी भारतातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा असा सण. अशा या सणासुदीच्या काळामध्ये जीवनातील आनंदाचे आणि हर्षोल्लासाचे जे काही अगणित क्षण असतात ते क्षण कुटुंबानं आपल्या सर्वांसोबत घालवावेत असं प्रत्येक कुटुंबाला वाटत असतं. परंतु हे आजकालचं जे युग आहे ते आधुनिक युग आहे, ते धकाधकीचं युग आहे. या काळामध्ये प्रत्येकजण अर्थार्जन करत असतो. तर अर्थार्जन करत असताना कुटुंबातील प्रत्येक सदस्य एकाच ठिकाणी असेल याची आपण काही शाश्वती देऊ शकत नाही. कुटुंबातील काही सदस्य हे महाराष्ट्रात असतात, काही सदस्य भारतात असतात, तर काही सदस्य परदेशात असतात. तर मी या ठिकाणी कुटुंबामधील जे सदस्य परदेशामध्ये आहेत अशा सदस्यांविषयी या ठिकाणी बोलणार आहे. अनेक कुटुंबांना असं वाटत असतं की आपण दिवाळी ही सर्वांनी एकत्रित मिळून साजरी करावी, परंतु परदेशात जे लोक गेलेले आहेत त्या लोकांना दिवाळीसाठी भारतात येणं हे शक्य नसतं. यामागची अनेक कारणे असू शकतात. त्यामाग त्यापैकी मी या ठिकाणी काही कारणं आपणास सांगू शकतो, जसे की कुट कामाचा ताण, सुट्टीचा काही इश्यू झालेला असेल तो, किंवा मग आपली जी व्यावसायिक बांधिलकी आहे या गोष्टींचा आपण त्या ठिकाणी उल्लेख करू शकतो की ज्यामुळे बऱ्याच लोकांना परदेशातून भारतात दिवाळी साजरी करण्यासाठी येता येत नाही. तर अशा लोकांसाठी भारतीय टपाल खातं जे आहे ते एक जबरदस्त अशी योजना घेऊन येत आहे. ही योजना नेमकी कोणती हे आपणास जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy मध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट साठ मार्क घेतलेले आहेत. यात आपणास आठ विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या सत्तावन्न शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल एकतीसशे पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त पाचशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला अडीच ते तीन हजारपर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर हाय करून डेमो.
स्वागत. मित्रांनो, फराळ हा जो विषय आहे तो घरातील जी गृहिणी स्त्री असते तिच्यासाठी अतिशय हृदयाच्या जवळचा असा विषय आहे. त्यामुळे आपण प्रेमाने बनवलेला जो काही फराळ आहे तो साता समुद्रा पलीकडे आपला जो कोणी आप्तेष्ट आहे त्याच्यापर्यंत हा सुस्थितीत आणि योग्य वेळेत पोहोचावा असं प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. अशा गृहिणींचा विचार करून भारतीय टपाल खात्यानं एक जबरदस्त अशी महत्वाकांक्षी योजना लॉन्च केलेली आहे, जी की बऱ्याच दिवसापासून चालू पण आहे व आता ती नव्या रूपामध्ये आपल्या समोर सादर होत आहे. ती योजना म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्पीड पोस्ट व पार्सल सेवा. हे जे आंतरराष्ट्रीय स्पीड पोस्ट व पार्सल सेवा जी भारतीय टपाल खातं राबवत आहे. या योजनेची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. क्रमांक एक चं वैशिष्ट्य, जे आपलं पार्सल आहे ते निर्धारित वेळेत आणि सुस्थितीत पोहोचवण्याची हमी. क्रमांक दोनचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भारतामधील काही विशिष्ट असे टपाल कार्यालय आहेत की ज्या ठिकाणी आपण जे काही पार्सल पाठवत आहोत ते पार्सल पॅकेजिंग करण्याची सुविधाही आपण उपलब्ध करून दिलेली आहे. क्रमांक तीनचं वैशिष्ट्य, आपण पाठवलेलं इंटरनॅशनल पार्सल याची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी ट्रॅक आणि ट्रेस ही जी प्रणाली आहे ती प्रणाली आपण डेव्हलप केलेली आहे. आणि क्रमांक चार आणि सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे इतर खाजगी कुरिअर कंपन्यांच्या तुलनेमध्ये भारतीय टपाल खातं आपणास वाजवी दरामध्ये आणि खिशाला परवडेल अशा दामामध्ये आपलं पार्सल भारतातून परदेशामध्ये योग्य ठिकाणी सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे व आपणास तशी ग्वाही देत आहे. मित्रांनो, आपण फराळासोबत आपल्या परदेशामध्ये राहणाऱ्या व्यक्तीसाठी इतरही काही वस्तू इंटरनॅशनल स्पीड पोस्ट किंवा पार्सलद्वारे पाठवू शकतो, परंतु हे बुकिंग करत असताना प्रत्येक ग्राहकानं घ्यायची काळजी ती अशी की जे आपण पार्सल पाठवत आहे त्यामध्ये तुम्ही ज्या वस्तू पाठवत आहात त्या वस्तू ह्या काही ठराविक असाव्यात, म्हणजे जेणेकरून जे पार्सल आहे त्या पार्सलचं जे वजन आहे ते हेवी होता कामा नये, त्या पद्धतीनं त्या पार्सलचा आकारही हा अवाढव्य होता कामा नये, जेणेकरून परदेशामध्ये जेव्हा ते पार्सल जाईल त्यावेळी त्या पार्सलची तिथल्या पोस्टमॅनला डिलिव्हरी करण्यासाठी काही अडचणी येता कामा नये. त्यामुळे मित्रांनो, आपण जेव्हा इंटरनॅशनल बुकिंग करायला पोस्ट ऑफिसमध्ये जात असाल त्यावेळी आधी काउंटरवर जाऊन सर्व गोष्टींची खातरजमा करा व त्यानंतरच आपण आपलं इंटरनॅशनल बुकिंग करा असं आवाहन मी या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, आपण जर छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल तर जुना बाजार या ठिकाणी असलेल्या आपल्या मुख्य टपाल कार्यालयामध्ये आपण आंतरराष्ट्रीय स्पीड पोस्ट किंवा पार्सल बुकिंग करू शकता. याच ठिकाणी पॅकेजिंगची सुविधाही आपणासाठी काही माफक दरामध्ये उपलब्ध होऊ शकेल. त्याच पद्धतीनं इंटरनॅशनल पार्सल जे आपल्याला पाठवायचं आहे याविषयी आपल्या मनामध्ये काही शंका असतील तर अधिक माहितीसाठी त्र्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर शून्य आठशे पंचेचाळीस या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, वाट कसली बघता? जर आपला कोणी व्यक्ती परदेशामध्ये राहत असेल व त्याला आपल्याला काही पाठवायचे असेल तर ताबडतोब नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा व आपलं आंतरराष्ट्रीय बुकिंग लवकरात लवकर करा, जेणेकरून दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आपलं पार्सल परदेशामध्ये लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. असेच नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी Deshpande Academy या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.